आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा दंगा मांडतो. परंतु आंबा हे फक्त कोकणातलंच वैभव राहिलं नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंब्याची लागवड सातत्यानं वाढत आहे. आज आपण बघतो की मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या सर्व भागांमध्ये आंब्याची लागवड मागील 10 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याला शासनाच्या विविध योजना सुद्धा कारणीभूत आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना असेल, मनरेगा असेल, कृषी विद्यापीठांची समोर गेलेले रिसर्च असेल, या सगळ्यांमुळे आंब्याची लागवड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. परंतु आंब्याचा जर सध्याचा विषय बघितला आपण तर साधारण नोव्हेंबर डिसेंबरपासून आंब्याला मोहर येण्यास सुरुवात होते. या मोहराचं संरक्षण करणं हे शेतकऱ्यांपुढील सर्वात मोठं आव्हान आज उभं राहिलेलं आहे. कारण मोहर असेल, लहान, अगदी लहान फळं असेल, जसं की ज्वारीच्या आकाराची आणि ती नागपुरी बोरापर्यंत, या फळांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गळ आजकाल होत आहे. या गळीचे कारण व्यवस्थापन असेल, वातावरणातील बदल असेल, कीड व रोगांचा प्रादुर्भाव असेल व इतर काही कारणं असेल, या कारणांमुळे आंब्यामध्ये मोठ्या प्रमाणात गळ होते. तर मग आज जाणून घेऊया आंबा पिकातील फळगळीचे विविध कारणे आणि त्यावरील उपाययोजना. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात शेतीचा न्यूटन, तंत्रज्ञान आपल्या हातात. आंब्याला लागलेल्या फुलांपैकी आंब्यामध्ये नर फुले आणि संयुक्त फुले या दोन प्रकारचे फुले उपलब्ध असतात. एकूण जेवढा फुलोरा आंब्याला लागतो त्या फुलोऱ्यांपैकी साधारण 3% फळांमध्ये या फुलोऱ्याचं कन्व्हर्जन होतं, परागीकरण होत असतं. आणि हा जो 3% कन्व्हर्जन झालेला फुले आहेत, यापैकी जे उरलेले फुले आहेत ते कुठल्याही प्रकारच्या परागीकरणासाठी कामी येत नाही, ते त्याची सर्वांची गळ होते. आणि हे जे 3% फुलं कन्वर्ट झालेले आहे फळांमध्ये, यापैकी पण साधारण 0.3%पर्यंतच फळं हे आपल्याला हार्वेस्टिंगपर्यंत उपलब्ध होतात. म्हणजे साधारण 1000 फुलांमागे आपल्याला जास्तीत जास्त 3 फळांचं उत्पादन मिळतं. आणि हे 3 फळांचं उत्पादन जरी आपल्याला मिळालं तर हे चांगलं उत्पादन आहे असं मानलं जातं. परंतु 3% फुलांच्या 3%च्या अगोदर आतमध्ये जर फुलांचं कन्व्हर्जन झालं आणि हजारामागे जर साधारण 3 फळांचं सुद्धा कन्व्हर्जन झालं नाही तर त्याच्या मागे नैसर्गिक गळीचं वेगळं कारण आहे असं आपल्याला समजायला पाहिजे. परंतु या फुलांचं ज्यावेळेस फळांमध्ये रूपांतर होतं तर साधारण सुरुवातीच्या 3 ते 4 आठवड्यामध्येच पेशांची संख्या या फुलांमध्ये वाढत असते. 3 ते 4 आठवड्यानंतर पर्याय म्हणजे पेशीची जी साईज आहे त्या पेशीची साईज वाढते, पर्यायानं फळांची साईज वाढत असते. त्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला 3 ते 4 आठवडे या फुलोऱ्याची, मोहराची खूप काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
आंब्यामध्ये फळगळीचं मुख्य कारण जर आपण शोधायला गेलो तर आंब्यामध्ये एका संजीवकाचं प्रमाण कमी जर झालं तर ते आंबा गळीला मुख्य कारण ठरतं. ते संजीवक म्हणजे ऑक्झिनचा प्रकार, इंडॉल ॲसिटिक ॲसिड या प्रकारामध्ये मोडणारं ऑक्झिन हे मुख्य कारण आहे की ते जर ऑक्झिन फळपिकामध्ये कमी झालं आंब्या पिकामध्ये तर तो गळीचं एक मुख्य कारण बनू शकतो. आपण जर ऑक्झिनचा विचार केला तर ऑक्झिन साधारण फळांच्या देठामध्ये उपलब्ध असतं. तर तराजूचा जो काटा असतो तो तराजूचा काटा जेवढा बारीक असतो तेवढंच या देठाच्या साधारण बारीक फांदीपासनं आणि ह्या देठाचं जे अंतर आहे या देठाच्या अंतरामध्येच ऑक्झिनचा समावेश असतो. तर हे ऑक्झिन जे आहे ते सूर्यप्रकाश, हवा, पाणी, अन्नद्रव्याचा जो अपटेक आहे झाडांमध्ये त्या अन्नद्रव्याच्या अपटेकवर अवलंबून असतं की त्याचं प्रमाण निश्चित होतं. जर ऑक्झिन कमी झालं असेल तर इथे साधारण एक भेग पडते आणि ती भेग पडल्यानंतर हा आंबाचं जे छोटंसं फळ आहे हे देठापासून वेगळं होऊन ते त्याची गळ होऊ शकते. आंबा गळतीमध्ये फळपिका ह्या आंब्याच्या जातींचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. जसं की दशेरी जी जात आहे आंब्याची, त्या आंब्याच्या दशेरी जातीचा देठ जो आहे तो अतिशय मजबूत असतो. त्यामुळं आंब्या दशेरीच्या फळांमध्ये आंब्याची गळ ही फार कमी असते. तुलनेत लंगडा जात जी आहे त्या लंगडा जातीचा देठ अतिशय कोवळा असतो, अतिशय नाजूक असतो आणि म्हणून लंगडामध्ये सगळ्यात जास्त ह्या नैसर्गिक गळीला सामोरे जावं लागतं. आता सगळ्यात जास्त क्षेत्र वाढत आहे केशर या जातीचं. केशरचा देठ हा मध्यम जाडीचा आहे, त्यामुळं केशरमध्ये जी नैसर्गिक गळ होते ती तुलनेत दशेरीपेक्षा थोडीशी जास्त आणि लंगडा या जातीपेक्षा कमी असते, म्हणजे मध्यम आकाराची गळ याच्यामध्ये होत असते. आंबा फळधारणा झाल्यानंतर वातावरणात सुद्धा अतिशय महत्त्वाचा रोल या आंबा फळधारणेमध्ये आहे. दिवसाचं तापमान आणि रात्रीचं तापमान यामध्ये जर जास्त तफावत झाली असेल किंवा आर्द्रतेचं प्रमाण वातावरणातील कमी झालं असेल, वादळी वारा असेल, गारपीट असेल, या सगळ्या गोष्टींमुळे आंब्याची फळगळीवर विपरीत परिणाम होतो आणि फळगळ मोठ्या प्रमाणात होते. त्याचप्रमाणे एप्रिल मे महिन्यामध्ये 40 डिग्रीच्या वरती ज्यावेळेस तापमान जाते त्यावेळेस कीटकांचा रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आणि या तापमानाचा विपरीत परिणाम होऊन आंब्यामध्ये फळीचं गळीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढते. आंब्यामध्ये नैसर्गिक फळगळीच्या व्यतिरिक्त जेवढी पण फळगळ होती त्यामध्ये कीटकांचा आणि रोगांच्या प्रादुर्भावामुळे होणाऱ्या फळगळीचं प्रमाण 50% अधिक आहे. कीटकांचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर मोहराचा जो काळ आहे, मोहराचा आणि फुलधारणेच्या नंतर फळधारणेपर्यंत मावा, तुडतुडे, फुलकिडे तसेच माइट्स या कीटकांच्या रोगांमुळे, रस शोषण करणाऱ्या कीटकांच्या प्रादुर्भावामुळे आंब्याच्या फळगळीवर खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते. रोगांच्या बाबतीत अतिशय गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे, कारण मोहराच्या सुरुवातीला काळात ज्यावेळेस वातावरण ढगाळ असेल, धुकं असेल, साधारण 27 ते 31-32 डिग्री टेम्परेचरच्या दरम्यान भुरी या रोगाचा प्रादुर्भाव आंब्याच्या मोहरावर मोठ्या प्रमाणात दिसून येतो आणि त्यामुळं आंब्याचं भुरीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसानसुद्धा झालेलं आपल्याला दिसून येत आहे. भुरी या रोगानंतर करपा या रोगाचा प्रादुर्भाव मोहरावरती आणि फळांवरती झालेला आपल्याला दिसून येतो. या रोगाच्या प्रादुर्भावामुळे लहान आकाराची फळे असतील, मोहर असेल, काळपट पडून जळल्यासारखा आपल्याला दिसतो आणि तो त्यामुळे गळून पडतो. या दोन्ही रोगांच्या प्रादुर्भावामुळे साधारण 30 ते 90% नुकसान आपल्याला या फळगळीच्या दरम्यान झालेलं दिसून येत आहे. आंब्याला जे पोषण आपण देतो, अन्नद्रव्य आपण देतो, ते सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. जर त्याच्यामध्ये समतोल आपण राखला नाही, म्हणजे आंब्याला जे पोषण लागतं त्याच्यामध्ये खतांची मात्रा जर आपण व्यवस्थित वेळेवर, ज्या वेळेला आंब्याला खतं लागते आंब्याच्या वाढीनुसार, आंब्याच्या वयानुसार जर दिले नाही तर त्याला अन्नद्रव्याचं कमतरता जाणवते आणि परिणामी आंब्याचा देठ जो आहे तो कोवळा होऊन जातो, तो नाजूक होऊन जातो आणि त्याची गळ इझिली होते आणि त्यामुळे नुकसानीस आपण समोर जावं लागते. त्यातील फळगळीला वातावरणातील आर्द्रता हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. वातावरणातील आर्द्रतेचं प्रमाण कमी जास्त जर झालं तर ते सुद्धा फळगळीला कारण होऊ शकतं. कारण आपल्याला माहीत आहे की साधारण हिवाळा आणि उन्हाळा या दरम्यान जे ट्रान्झिट होतं या दरम्यान वातावरणात आर्द्रतेवर मोठा परिणाम होतो आणि ती आर्द्रता जर कमी जास्त झाली तर त्यामुळे सुद्धा फळगळीला एक मुख्य कारण हे होऊ शकतं. आंब्याच्या फळगळीवर जर आपल्याला ती फळगळ थांबवायची असेल आणि त्यावर एक निश्चित उपाय करायचा असेल तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोहर ज्यावेळेस येईल त्या मोहराचं संरक्षण करणे अतिशय गरजेचं आहे. आपण सांगितल्याप्रमाणे ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे देठ त्याचा कोवळा होतो आणि त्याची गळ होती. तर ऑक्सिजनची कमतरता भागवण्यासाठी आपल्याला साधारण 2 फवारण्या तरी नॅप्थलिन ॲसिटिक ॲसिड किंवा इंडोल ॲसिटिक ॲसिडचा शिफारशीत मात्रेची काढावं लागणार आहे. त्यानंतर आपण दुसरं एक महत्त्वाचं कारण दिलं होतं की कीटकांच्या प्रादुर्भावामुळे, जसं की रस शोषण करणारे जे कीड आहे त्या किडींच्या प्रादुर्भावामुळे सुद्धा याची मोठ्या प्रमाणात गळ होती. तर रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव जर आपल्याला थांबवायचा असेल तर त्यासाठी शिफारसीत जे कीटकनाशक आहे, ज्यामध्ये निंबोळी अर्क असेल 5%, ॲसिटामाप्रिड असेल, इमिडाक्लोप्रिड असेल, त्यानंतर थायमिथोक्झाम 25% WG असेल, त्यानंतर लॅमडा सायलोथ्रिन असेल, याची शिफारसीत जी मात्रा दिलेली आहे लेबल क्लेमनुसार त्याचीसुद्धा आपल्याला 2 ते 3 फवारण्या या फुलोरा आणि साधारण फळे वटाण्याच्या आकाराची किंवा नागपुरी बोराच्या आकाराची होईपर्यंत आपल्याला करावं लागणार आहे.
त्यानंतर जे भुरी आणि करपा या दोन रोगांचा प्रादुर्भाव या मोहरावरती होत असतो, त्याचा प्रादुर्भाव आपल्याला रोखायचा असेल तर गंधक म्हणजे ज्याला सल्फर आपण म्हणतो हे बुरशीनाशक असेल, कॉपर ऑक्सिक्लोराईड ज्याला आपण ब्लू कॉपर या नावाने ओळखतो, त्यानंतर कार्बन डेन्झिन असेल 50% WG वालं ज्याला आपण 22 या नावाने चांगल्या प्रमाणे ओळखतो, याचीसुद्धा शिफारसीत मात्रेनुसार आपण 2 ते 3 फवारण्या करणे आपल्याला गरजेचे आहे. त्यानंतर अन्नद्रव्याची जी कमतरता झाडांमध्ये जाणवते त्यासाठी ज्यावेळेस आपण जून जुलै महिन्यामध्ये बागेची स्वच्छता करतो त्या स्वच्छतेसोबतच या खताची मात्रा आपल्याला देण्याची गरज आहे. छाटणी करणार असेल तर छाटणीच्या त्वरित आपल्याला या शिफारस खताची मात्रा झाडाच्या वयानुसार देण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर आर्द्रतेची जर आपल्याला गरज ही कमतरता भागवायची असेल वातावरणाच्या आर्द्रतेची, तर साधारण फळे वाटाण्याच्या आकाराची झाली की त्यानंतर 15 ते 20 दिवसाच्या अंतराने संरक्षित ओलीत आपल्याला या बागेला करण्याची आवश्यकता आहे. या सर्व कारणांचा जर आपण विचार केला तर ह्या उपाययोजना जर आपण संयुक्तिकपणे केल्या तर आपल्याला निश्चितच या फळगळीवर चांगला उपाय सापडून येतो आणि ही फळगळ आपण रोखण्यासाठी यशस्वी ठरू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली याबद्दल आम्हाला कमेंट्समध्ये आपले ज्या पण सूचना असतील त्या कळवाव्यात. या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असतील तर ते आम्हाला आमच्या या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्कीच टाकावेत, जेणेकरून आम्ही त्याचे उत्तरं आपल्यापर्यंत पोहोचू शकू. आपण हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपया आमचं चॅनल आपण सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलचा बेल आयकॉन दाबा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्यासोबत जुळून राहा. धन्यवाद.